नमस्कार मित्रांनो, मी राहुल कदम आपल्या सर्वांचं Mahiti Asaylach Havi या यूट्यूब चॅनलवरती सहर्ष स्वागत करीत आहे.
मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये सध्या भरपूर जिल्ह्यांमध्ये पूर परिस्थिती किंवा खूप जास्त पावसामुळे शेतकऱ्यांचं पिकांचं अतोनात असं नुकसान झालेलं आहे. अशा वेळेस शेतकऱ्यांना 1 रुपयात पीक विमा काढलेला आहे तर त्यांना घाबरून जाण्याचं कारण नाही. जर आपण पीक विमा काढलेला असेल तर आपल्याला शासनाकडून पिकाची नुकसान भरपाई मिळत असते. त्याकरता आपल्याला 72 तासाच्या आत त्या पीक विम्याची तक्रार ही नोंदवावी लागते. त्यांना सांगावं लागतं की आमच्या पिकांचं नुकसान झालंय, हे कशा पद्धतीने सांगायचं, त्याकरता संपूर्ण प्रोसेस कशा पद्धतीने करायची, याच विषयाची सविस्तर माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न आज आपण या व्हिडिओमध्ये करणार आहोत. आपण Mahiti Asaylach Havi या यूट्यूब चॅनलवर पहिल्यांदा असाल तर हा यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा, त्यासोबत शेजारील बेल आयकॉन दाबायलाही विसरू नका. तर चला सुरू करूया आजचा हा व्हिडिओ. मित्रांनो, सर्वप्रथम आपल्याला आपल्या मोबाईलच्या प्ले स्टोअरवरती जायचं आहे आणि त्यामध्ये जाऊन सर्च करायचं आहे क्रॉप इन्शुरन्स हे ॲप आणि हे ॲप डाउनलोड करून घ्यायचं आहे आपल्या मोबाईलमध्ये. मोबाईलमध्ये डाउनलोड करून घेतल्यानंतर आपल्याला हे ॲप ओपन करायचं आहे. अशा पद्धतीने ॲपचा इंटरफेस ओपन झाल्यानंतर आपल्याला जे आहे 3 नंबरचा जो काही ऑप्शन दिसतो कंटिन्यू ॲज अ गेस्ट या पर्यायावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. या पर्यायावरती क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर असा नवीन विंडो ओपन होते. यामध्ये आपल्याला 4 पर्याय दिसतात. तर या 4 पर्यायापैकी जो काही तिसरा पर्याय आहे तो म्हणजे पिकाच्या नुकसानीचा क्रॉप लॉस या पर्यायावरती आपल्याला क्लिक करायचा आहे. या पर्यायावरती क्लिक केल्यानंतर अशा पद्धतीने आपल्यासमोर हे नवीन 2 पर्याय येतात. यापैकी आपल्याला क्रॉस लॉस इंटिमेशन हा जो काही पहिला पर्याय आहे या पहिल्या पर्यायावरती आपल्याला क्लिक करायचा आहे. त्यानंतर जो काही शेतकऱ्याचा रजिस्टर मोबाईल नंबर असेल तो रजिस्टर मोबाईल नंबर आपल्याला इथे टाकून घ्यायचा आहे. रजिस्टर मोबाईल नंबर टाकल्यानंतर आपल्याला सेंड OTP या पर्यायावरती क्लिक करायचं आहे. सेंड OTP या पर्यायावरती क्लिक केल्यानंतर आपल्या रजिस्टर मोबाईल नंबरवरती जो काही OTP जाईल तो OTP आपल्याला इथे टाकून घ्यायचा आहे. OTP टाकून आता आपण लॉग इन केलेलं आहे. तर लॉग इन केल्यानंतर आपल्याला पिकाचा जो काही हंगाम आहे, सीझन आहे हे विचारलं जात आहे, तो सीझन सिलेक्ट करायचा आहे. तर खरीप हंगाम आहे तर खरीप आपण इथे सिलेक्ट करणार आहोत. त्यानंतर आपल्याला जे काही आहे ते इयर निवडायचं आहे, कोणत्या इयरमधील म्हणजे वर्षात निवडायचं आहे 2024. त्यानंतर स्कीम निवडायची आहे, प्रधानमंत्री फसल बीमा ही आपली योजना आहे. त्यानंतर आपला जो काही राज्य आहे ते राज्य आपल्याला इथे निवडायचं आहे आणि सिलेक्ट ह्या पर्यायावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर from where did you enrol म्हणजे आपण या पीक विम्याचे रजिस्ट्रेशन कुठून केलंय असं विचारलं जात आहे. तर आपल्याला CSC वरतून केलं असेल, बँकेतून केलं असेल, जिथून आपण ऑनलाईन किंवा आपण स्वतः फार्मरनी नोंदणी केली असेल तो पर्याय सिलेक्ट करायचा आहे. तर CSC सेंटरवरून नोंदणी केलेली आहे तर आपण इथे CSC centre हा पर्याय निवडणार आहोत. त्यानंतर आता जे काही या फार्मर आहेत त्यांच्याकडे ॲप्लिकेशन ID आहेत का? हो, ॲप्लिकेशन ID आहे आपल्याकडे. तर आपण इथे आपला जो काही ॲप्लिकेशन ID आहे तो आपण इथे टाकून घेणार आहोत. पॉलिसी नंबर ज्या आपल्याला याचा मेसेज पण येत असतो किंवा आपल्याला CSC सेंटरवाले प्रिंट पण देत असतात, तो नंबर आपल्याला इथे टाकून घ्यायचा आहे आणि डन या पर्यायावरती आपल्याला क्लिक करायचा आहे. डन या पर्यायावरती क्लिक केल्यानंतर अशा पद्धतीने आपल्यासमोर जी काही पॉलिसी आपण काढलेली आहे तो पॉलिसी नंबर इथे येत असतो. तो पॉलिसी नंबर आपल्याला इथे सिलेक्ट करायचा आहे. सिलेक्ट केल्यानंतर अशा पद्धतीने जी काही आपण पॉलिसी काढलेली आहे ती पॉलिसी आपल्यासमोर अशा पद्धतीने पूर्णपणे ओपन होत असते. ही पॉलिसी ओपन झाल्यानंतर आपल्याला आता जर वेगवेगळे इन्शुरन्स काढलेले असतील तर आपल्याला वेगवेगळे इन्शुरन्सचे पॉलिसी नंबर्स इथे दिसतात. आता एकच इन्शुरन्स आहे त्यामुळे इथे एकच इन्शुरन्स आपल्याला दिसत आहे. तर आता इथे आपण जे आहेत हा इन्शुरन्स सिलेक्ट करणार आहोत. सिलेक्ट केल्यानंतर अशा पद्धतीने आपल्यासमोर विविध पर्याय येत असतात, ते एक एक पर्याय आपण समजून घेणार आहोत. आता इथे येत आहेत टाईप ऑफ इन्सिडन्स, म्हणजे आपल्या पिकाचं नुकसान कशामुळे झालेलं आहे याचेही विविध पर्याय आहेत. यामध्ये ॲनिमल अटॅक असेल, ॲनिमल इन्फेस्टेशन असेल, cloud burst, cyclone, cyclone rains, defective अशा पद्धतीने वेगवेगळे पर्याय आहेत. तर आपलं जर पुराने नुकसान झाले असेल तर आपल्याला फ्लड निवडायचा आहे. जर जास्त पावसाने नुकसान झाले असेल तर पावसाचं एक्सेस रेनफॉल निवडायचा आहे. असे विविध पर्याय जे आपल्याला दिसतात ते विविध पर्यायापैकी आपल्याला जो सुटेबल पर्याय असेल तो निवडायचा आहे. तर जास्त पावसामुळे नुकसान झालेलं आहे ते एक्सेस रेनफॉल हा पर्याय मी निवडतोय. त्यानंतर डेट ऑफ इन्सिडन्स जो पर्याय आहे त्या पर्यायावरती क्लिक करायचं. त्या 72 तासाच्या आत आपल्याला नुकसान भरपाईची नोंद करावी लागते, त्याकरता तशा पद्धतीने आपण इथे तारीख ही निवडायची आहे. तारीख निवडल्यानंतर इथे ओके करायचं आहे. त्यानंतर आपल्याला स्टेटस ऑफ क्रॉप टाइम आणि इन्सिडन्स, म्हणजे आपलं जे काही पीक आहे ते सध्या कोणत्या स्थितीत आहे, तर आपलं स्टँडिंग क्रॉप आहे म्हणजे पीक उभं आहे, हार्वेस्टेड म्हणजे कापून ठेवलेलं आहे, आणि दुसरा आहे ते म्हणजे कट अँड स्प्रेड म्हणजे आपण कट करून त्याचे बंडल बांधून किंवा शेतामध्ये पीक पसरवून ठेवलं आहे. त्यापैकी आता सद्यस्थितीत पिकं ही उभी आहेत म्हणून मी या स्टँडिंग क्रॉप हा पर्याय निवडत आहे. त्यानंतर आता पिकाचं नुकसान किती झालेलं आहे तर त्या पद्धतीने आपण पिकाचं नुकसान इथे टाकायचं आहे. तर 50% झालं आहे, 80% झालं, ज्या पद्धतीने तुमचं नुकसान झालेलं असेल त्या पद्धतीने टाकायचं आहे. त्यानंतर आता येथे आपल्याला अपलोड डॉक्युमेंट हा जो काही पर्याय दिसतो त्या पर्यायावरती आपल्याला क्लिक करायचा आहे आणि येथे आपल्या पिकाचं जे काही शेतामधनं आपल्याला इथे फोटो काढावा लागणार आहे, तर तो फोटो आपल्याला इथे काढायचा आहे. इथे परमिशन द्यायची, त्यानंतर प्रिसाईज म्हणायचं. अशा पद्धतीने आपल्या शेतातील पिकाचा आपल्याला फोटो हा इथे घ्यायचा आहे.
त्यानंतर ओके करायचं आहे. ओके केल्यानंतर आता इथे आपल्याला दुसरा जो काही पर्याय आहे अपलोड व्हिडिओ, हा याच्यावरती क्लिक, त्यानंतर अपलोड व्हिडिओ हा आपल्याला इथे
करायचा आहे.
अशा पद्धतीने आपण आपला जो काही व्हिडिओ आहे तो व्हिडिओ सुद्धा अपलोड केलेला आहे. आता इथे आपल्याला खाली फार्मरचं नाव इथे दिसत आहे, रजिस्टर मोबाईल नंबर आणि आधार नंबर आपल्याला इथे दिसत आहे. तर आपलं जर सगळं डिटेल्स पूर्णपणे भरून झालेले असतील तर आता सबमिट या पर्यायावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. सबमिट या पर्यायावरती क्लिक केल्यानंतर आपल्याला crop loss report successfully, docket ID आणि ओके अशा पद्धतीने आपला जो काही पीक विम्याची जी काही तक्रार आहे नुकसान भरपाईसाठीची ती आपण इथे नोंदवलेली आहे. मित्रांनो, आता बघितलं की आपण तक्रार कशी नोंदवायची पीक विम्याची, पण आपल्या तक्रारीवरती कशा पद्धतीने कारवाई सुरू आहे, आपल्याला कधीपर्यंत विमा मिळू शकतो हे कसं चेक करायचं. तर सर्वप्रथम परत आपण होम पेजवरती यायचं, ॲपचं कंटिन्यू ॲज अ गेस्ट करायचं. त्यानंतर परत जो काही तिसरा पर्याय आहे क्रॉप लॉस हा आपल्याला सिलेक्ट करायचा. त्यानंतर जो काही यामध्ये दुसरा पर्याय क्रॉप लॉस स्टेटस या पर्यायावरती क्लिक करायचं. जो आपण सर्वात शेवटी आपल्याला जो काही डॉकेट ID generate झालेला होता तो डॉकेट ID येथे आपण टाकून घ्यायचा आहे. टाकल्यानंतर आपल्याला डन या पर्यायावरती क्लिक करायचं आहे. डन या पर्यायावरती क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर जो काही आपण जे काही माहिती भरली होती तर ती सर्व आपल्याला ओपन झालेली आहेत. इथे डॉकेट ID आहे, सीझन आहेत, इयर आहे, नेम ऑफ फार्मर आहेत, mobile number, village, district, crop name, application number, type of incident, date of incident आणि डेट ऑफ सबमिशन अशी माहिती आपल्याला इथे दिसत आहे. यामध्येच जशी जशी आपल्या ॲप्लिकेशनवरती अर्जावरती प्रक्रिया होते तशी तशी माहिती इथे भरली जाते. तर आपण इथून आपल्या ॲप्लिकेशनचं स्टेटस हे जाणून घेऊ शकता. तर मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेतलं आहे की आपण आपल्या मोबाईलवरनं कशा पद्धतीने जे आहेत आपल्या पीक विम्याचं तक्रार करू शकतो, म्हणजे आपल्याला जो काही नुकसान भरपाई आहे ती लवकरात लवकर मिळू शकणार आहे. तर आपल्याला आजचा हा व्हिडिओ आवडला असेल, आपण Mahiti Asaylach Havi या यूट्यूब चॅनल पहिल्यांदा आला असाल तर हा यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा. त्यासोबत शेजारील बेल आयकॉन दाबायलाही विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.